काही महिन्यांपूर्वी मी त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. तुम्हाला माहीत असेल की तिथं मोठ्या प्रमाणावर माकडं आहेत. ती माकडं माणसाचे खिसे चेक करतात आणि काही खायची वस्तू असेल तर ती वस्तू घेतात आणि बाकीच्या गोष्टी परत करतात. असंच त्या दिवशी माझ्यासोबत सुद्धा झालं. त्यापैकी एका माकडानं माझ्या खिशात हात घातला आणि माझ्या खिशातून माझं वॉलेट काढून घेतलं. पण काही केल्या ते माकड ते वॉलेट परत द्यायला तयार नव्हतं. आम्ही बराच वेळ प्रयत्न केला पण आम्हाला काही यश येत नव्हतं. तिथल्या एका लोकल माणसानं ही सगळी गोष्ट बघितली. त्याला हे सगळं नेहमीचंच होतं. त्यानं तिथंच विकायला असलेलं एक मक्याचं कणीस घेतलं, त्याचे दोन तुकडे केले. आधी पहिला तुकडा माकडाच्या हातात दिला. खाण्याची वस्तू म्हणून माकडानं तो तुकडा पटकन घेतला. आता त्याच्या एका हातात मक्याचं कणीस आणि दुसऱ्या हातात माझं वॉलेट होतं. मग त्या माणसानं मक्याच्या कणसाचा दुसरा तुकडा माकडाच्या पुढं धरला. माकडानं माझं वॉलेट पटकन खाली ठेवलं आणि तो कणसाचा तुकडा उचलून घेतला. अशा प्रकारे मला माझं वॉलेट परत मिळालं. म्हणजे त्या माणसानं माकडाला मक्याचं कणीस देऊन त्याचं वॉलेटवरचं लक्ष डायव्हर्ट केलं आणि मग ते माकड कणीस खाण्यातच गुंतलं. ही गोष्ट सांगण्यामागचं कारण म्हणजे सध्या असंच काहीसं beed जिल्ह्याच्या राजकारणात होताना दिसतंय. गेले दोन महिने संपूर्ण महाराष्ट्रात फक्त संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गाजत होतं. धनंजय मुंडेंचा राजाश्रय असलेल्या टोळीचे नवनवीन प्रताप समोर येत होते. त्याचाच परिणाम म्हणून धनंजय मुंडेंना राजीनामा सुद्धा द्यावा लागला. पण गेल्या काही दिवसात संतोष देशमुखांच्या हत्येच्या बातम्यांची जागा दररोज मारहाणीचे जे नवनवीन व्हिडिओ येत आहेत त्या व्हिडिओंनी घेतली. त्यामुळं आता beed जिल्ह्यातल्या इतर नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ व्हायरल करून संतोष देशमुखांच्या हत्येवरचं लक्ष डायव्हर्ट केलं जातंय का असा प्रश्न निर्माण झालाय. पण फक्त लक्ष डायव्हर्ट करणं हाच हे व्हिडिओ व्हायरल करण्यामागचा एकमेव हेतू आहे का, की त्यामागचं आणखी काही कारण आहे? जर आणखी काही कारण असेल आणि आणखी काही हेतू असेल तर ते हेतू नेमके काय आहेत? या व्हिडिओच्या माध्यमातून dhananjay munde नेमकं काय साधण्याचा प्रयत्न करतायत, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संतोष देशमुखांच्या हत्येवरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी नवनवीन व्हिडिओ समोर आणले जात आहेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सध्या beed जिल्ह्यात वेगवेगळ्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे मारहाण करतानाचे आणि दादागिरी करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मग या सुरेश धसांचा कार्यकर्ता असलेल्या खोक्याचे व्हिडिओ असतील, माजलगावचे आमदार prakash solanke यांचा कार्यकर्ता असलेल्या सुशील सोळंकेचे व्हिडिओ असतील, आमदार संदीप क्षीरसागरांचा नायब तहसीलदाराला दम देणारा ऑडिओ असेल किंवा धनंजय देशमुखांचे साडू दादा खिंडकरचा मारहाण करतानाचा व्हिडिओ असेल, या सगळ्या व्हिडिओ आणि ऑडिओचा अक्षरशः रतीब सोशल मीडियावर पडलाय. आता या व्हिडिओमधले कार्यकर्ते जर दोषी असतील तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे. मग ते कोणत्या पक्षाचे पदाधिकारी असले तरीही कारवाई झाली पाहिजे आणि कोणत्या नेत्याचे निकटवर्ती असले तरीही कारवाई झाली पाहिजे. पण जेव्हा मी या व्हिडिओबद्दल काही माहिती घेतली तेव्हा मला असं समजलं की यापैकी काही व्हिडिओ एक वर्षापूर्वीचे आहेत, काही दोन वर्षापूर्वीचे आहेत आणि काही काही व्हिडिओ तर तीन तीन वर्षापूर्वीचे आहेत. मग हे व्हिडिओ अचानकपणे आणि एकामागून एक बाहेर कसे काय आले? याचा अर्थ हे जुने व्हिडिओ कोणीतरी बाहेर काढतंय. आणि नीटपणे बघा, सरसगट सर्वच नेत्यांचे व्हिडिओ व्हायरल होत नाहीयेत किंवा beed जिल्ह्यातल्या सर्वच आमदारांचे व्हिडिओ व्हायरल होत नाहीयेत, तर त्या ज्यांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ बाहेर आलेत ते suresh dhas असतील, sandeep kshirsagar असतील, prakash solanke असतील किंवा धनंजय देशमुखांचे साडू दादा खिंडकर असतील, या सगळ्यांनी walmik karad आणि धनंजय मुंडेवर टीकेची झोड उठवली होती. फक्त त्यांचेच व्हिडिओ बाहेर येत आहेत. म्हणजे संतोष देशमुखांच्या प्रकरणावर आळीमिळी गुपचिडी करून शांत बसलेल्या विजयसिंह पंडितांच्या आणि नमिता मुंदडांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ काही बाहेर आलेले नाहीयेत. म्हणजे हे जुने व्हिडिओ सिलेक्टिव्हली त्याच लोकांचे बाहेर काढले जात आहेत ज्यांनी संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात धनंजय मुंडेवर टीका केली. यावरूनच dhananjay munde हे त्यांच्या विरोधातल्या नेत्यांवर काउंटर अटॅक करतायत असं सध्या बोललं जात आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की धनंजय मुंडेंचं मंत्रिपद तर ऑलरेडी गेलंय, मग आता ते काउंटर अटॅक करून नेमकं काय साधण्याचा प्रयत्न करतायत? तर तेही सांगतो. dhananjay munde या काउंटर अटॅकमधून साधण्याचा प्रयत्न करतायत त्यातली पहिली गोष्ट म्हणजे संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरचं लक्ष हटवणं. आणि हे लक्ष हटवणं ही धनंजय मुंडेंची पहिली प्रायोरिटी आहे. कारण हे लक्ष हटलं नाही तर जनतेच्या आणि मीडियाच्या दबावामुळं तपास यंत्रणांना या प्रकरणात आणखी खोदावं लागेल आणि तपास यंत्रणांनी आणखी खोदलं तर त्याच्या लिंक धनंजय मुंडेपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे या प्रकरणात जनतेचा आणि मीडियाचा रेटा कमी करणं हे dhananjay munde यांना वाचवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ही झाली एक गोष्ट. पण हे व्हिडिओ बाहेर काढण्यामागचं दुसरं कारण म्हणजे धनंजय मुंडेंवर सातत्याने आरोप करणाऱ्या नेत्यांना शांत करणं. हा मुद्दा समजून घेण्यासाठी संतोष देशमुखांच्या हत्येनंतरचा घटनाक्रम नीट समजून घेऊ. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात आरोपी करावं ही या सर्व नेत्यांची मागणी होती आणि त्यानुसार वाल्मिक कराडला हत्येचा आरोपी करण्यात आलं. त्यानंतर या नेत्यांनी अशी मागणी केली की वाल्मिक कराडवर मकोका लावावा आणि वाल्मिक कराडवर मकोका सुद्धा लागला.
त्यानंतर या नेत्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा सुद्धा झाला. आता हे सगळे नेते धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याच्या मागणीपर्यंत पोहोचलेत आणि या नेत्यांनी जर या मागणीसाठी सुद्धा रान उठवलं आणि त्यासाठी जनमत तयार केलं तर धनंजय मुंडेंना सह आरोपी केलं जाऊ शकतं. आणि आता जर असं होऊ द्यायचं नसलं तर या नेत्यांना शांत बसवणं गरजेचं आहे आणि त्यांना शांत बसवण्यासाठीच त्यांच्या कार्यकर्त्यांची जुनी प्रकरणं बाहेर काढून त्यांच्यावर दबाव आणला जातोय. हे झालं दुसरं कारण. आता हे व्हिडिओ बाहेर काढण्यामागं तिसरं कारण सुद्धा आहे. ते तिसरं कारण म्हणजे या तिन्ही नेत्यांनी beed जिल्ह्यातली जी गुन्हेगारी आहे ती धनंजय मुंडेंनीच पोसली आहे अशी एक प्रतिमा निर्माण केली आहे. त्यामुळं मीडिया असेल किंवा महाराष्ट्रातली जनता असेल हे धनंजय मुंडेंनाच बीडच्या गुन्हेगारीसाठी जबाबदार धरतायत आणि त्यात तथ्य सुद्धा आहे. पण बीडच्या गुन्हेगारीसाठी मी एकटाच जबाबदार नाहीये हे दाखवण्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. आता हे व्हिडिओ व्हायरल केल्यामुळं या बाकी नेत्यांची प्रतिमा सुद्धा गुन्हेगारांना पोसणारे नेते अशी तयार होते. आता हे व्हिडिओ व्हायरल करण्यामागचं चौथं कारण म्हणजे बदला. beed जिल्ह्यातल्या या नेत्यांनी लावून धरल्यामुळंच धनंजय मुंडेंचा राईट हँड असलेल्या walmik karad ला जेलमध्ये जावं लागलं. धनंजय मुंडेंच्या राजकीय करिअरला कधीही न भरून निघणारा डेंट पडला. त्यासोबतच त्यांची राजकारणातला एक आश्वासक चेहरा अशी निर्माण झाली प्रतिमा धुळीला मिळाली. या सगळ्या धक्क्यांमधून बाहेर पडणं आणि त्यातून स्वतःची इमेज सुधारून पुन्हा राजकारणात उभं राहणं हे जवळपास अशक्य आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना कारणीभूत ठरलेल्या नेत्यांचा बदला घेणं हा सुद्धा हे व्हिडिओ व्हायरल करण्यामागचा एक उद्देश आहे. त्याशिवाय आणखी काय कारण आहेत, जसं की दादा खिंडकर हे धनंजय देशमुखांचे साडू आहेत. त्यांनी हे प्रकरण लावून धरायला आणि त्याचा पाठपुरावा करायला धनंजय देशमुखांना आणि देशमुख कुटुंबाला खूप मदत केली. त्यामुळे देशमुख कुटुंबाला आधार देणारा एक खांब कमी करणं हा यामागचा हेतू आहे. त्यासोबतच धनंजय मुंडेंनी सोडलेल्या मंत्रिपदासाठी prakash solanke हे बीडमधून सगळ्यात प्रमुख दावेदार आहेत. त्यामुळं त्यांच्या भोवती आरोपांचा फेरा आणून त्यांची दावेदारी संपुष्टात आणणं हे सुद्धा यामागचं एक कारण आहे. आता ही सगळी कारणं बघितल्यानंतर beed जिल्ह्यात नवनवीन व्हिडिओ दररोज का व्हायरल केले जात आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे या सगळ्या कारणांबद्दल आणि या सगळ्या काउंटर अटॅकबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.